36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जनतेचा पैसा शासनाकडे जमा असतो, तो फक्त जास्तीत जास्त पुन्हा जनतेपर्यंत कसा पोहोचू शकेल हे काम जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचे असून त्या लोकप्रतिनिधींनी अंत्योदय म्हणजेच शेवटच्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत योजना पोहोचवून त्यांचा आर्थिक सामाजिक विकास केला पाहिजे, असं मत आमदार प्रशांत भाऊ यांनी व्यक्त केलंय. ते लासुर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत रविवारी रोजी नवीन 504 नवीन आणि काही जुन्या नोंदणीकृत आणि बायोमॅट्रिक झालेल्या कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेषराव जाधव, उपसभापती अनिल चव्हाण, भाजप तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अमोल जाधव, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष शीला गाढे, सरपंच मीना पांडव, सुरेखा गायकवाड यांची उपस्थिती होती. निवडणुका कुणाच्याही येऊ द्या, आता जनतेने गावागावात फिरून योग्य नेता कोण, योग्य गोष्टी कोणती केल्या पाहिजे, कोणता नेता जनतेसाठी झटतो आहे, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवत आहे आणि तो नेता, तो लोकप्रतिनिधी जनतेसाठी घरदार सोडून काम करत असेल तर त्यांनी घराघरात जाऊन त्यांच्याविषयी सांगितलं पाहिजे, असं आवाहन देखील आमदार बंब यांनी उपस्थितांना केलंय. दरम्यान यावेळी 504 नवीन आणि जुन्या नोंदणीकृत बायोमॅट्रिक केलेल्या बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश जाधव, मनीष पोळ, विलास सोनवणे, अशोक जगताप, सुनील पाखरे, महेंद्र पांडे, ग्रामपंचायत सदस्य राजू गायकवाड, कल्याण पवार, अशोक सौदागर, गणेश व्यवहारे, विकी मेढीकर, भगवान गाढे, संजय पांडव, अजय भिसे, चेतन मढीकर, अक्षय चव्हाण आदींची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिंबरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.